यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. अहिल्यानगर शहरामध्ये 29 जानेवारीपासून कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. या कुस्ती स्पर्धेसाठी लाल मातीचे दोन आखाडे हे तयार करण्यात आले आहेत. 25,000 प्रेक्षक बसतील एवढी आसन क्षमता या मैदानाची तयार करण्यात आली आहे. 200 कामगार गेली 10 दिवसांपासून मैदान आणि आखाडा तयार करण्याचं काम करत आहेत. या संदर्भात आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी, तो आपण बघूया.
उद्या 29 जानेवारीपासून अहिल्यानगरच्या कैलासवासी बलभीम अण्णा जगताप क्रीडा नगरीमध्ये महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा रंगणार असून या कुस्ती स्पर्धेसाठी दोन लाल मातीची मैदानं तयार करण्यात आलेली आहेत. यासाठी शहर व परिसरातून लाल माती आणण्यात आली आहे. सुमारे 36 ब्रास लाल माती या दोन आखाडे तयार करण्यासाठी आणले असून मैदानाची तयारी करण्यासाठी गेली 10 दिवसापासून काम सुरू आहे. एकंदरीतच उद्यापासून 2 फेब्रुवारीपर्यंत या ठिकाणी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा थरार नगरकरांना अनुभवायला मिळणार आहे. त्यामुळे नगरकर देखील या कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी हजेरी लावणार आहेत. तसेच बक्षीस वितरण समारंभासाठी देखील राज्यातील मोठमोठे नेते व मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. प्रसाद शिंदे, NDTV Marathi, Ahilyanagar.